हाय मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेतच असाल. आज मस्त तांदूळक्याची भाजी बनवणार आहे. खूप सोपी अशी पद्धत आहे आणि या दिवसात बऱ्यापैकी तांदूळक्याची भाजी येते. बघू शकता, छान अशी हिरवीगार मी स्वच्छ आता धुवून घेतलेली आहे. अशा पद्धतीने मी गोंडे छोटे छोटे गोंडे काढून घेतले. चवीला खूप अप्रतिम होते. अशा पद्धतीने गोंडे गोंडे खोडून घेतलेले आहेत. एक मोठा आकाराचा कांदा कापून घेतला आणि लसूण घेतला भरपूर असा, दोन लाल मिरची घेतली, तुम्ही हिरवी मिरची पण वापरू शकता. आणि आता आपण आहे ना फोडणीची तयारी करून घेऊया. जिरं मोहरी छान अशी तडतडली आहे, तर आपण ना लसूण टाकून घेणार आहोत. मी ठेचून नाही घेतला कारण एका एका कांडीचे दोन तुकडे केले, एका लसूणाच्या पाकळीचे छान असे असे अख्खेच टाकतात त्याच्यात. आणि कांदा टाकून घेतला. लसूण अर्धा परतून झाल्यानंतर कांदा छान असा गुलाबी सर होईपर्यंत परतून घ्यायचा. मग मिरची टाकून घेतली. छान असं गुलाबी सर होईपर्यंत परतवत राहायचे. ही तांदूळक्याची भाजी झटपट पाच मिनिटात होते, चवीला पण खूप अप्रतिम होते. अशा पद्धतीने बघू शकता, आता गुलाबी सर असा कांदा झालेला आहे. आता आपण आहे ना भाजी टाकून टाकूया. तर व्यवस्थित अशी बघू शकता, मी स्वच्छ अशी पाण्याने धुवून घेतली, झटकून घेतलेली आहे. आणि मग याच्यात टाकते. स जेवढी भाजी तेवढी आपण व्यवस्थित टाकून घेणार आहोत कढईत अशा पद्धतीने. आता परत टाकून झाल्यानंतर व्यवस्थित चाळून घेणार आहे. जर तुम्हाला जर Swati's Corner Marathi या यूट्यूब चॅनलवरच्या रेसिपी जर आवडत असतील तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि नक्कीच ही भाजी करून बघा. ह्या दिवसात बऱ्यापैकी रानभाज्या येतात, तर तुम्ही नक्कीच करा आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा तुम्हाला आवडली की नाही आणि तुमच्याकडे कशी भाजी बनवतात. तर छान अशी परतून घेत आहोत, बघू शकता अगदी झटपट होत आहे. पाच मिनिटात तव्यावर सुद्धा होत्या होत्या करता येतं. छान चवीपुरतं मीठ टाकून घेते. आता परत चाळून घेणार आहोत अशा पद्धतीने. छान असे चाळून झाल्यानंतर झाकण ठेवून दिलेले. पाच एक मिनिटं झाकण ठेवून बघूया आपण कशी होते भाजी. तर बघू शकता छान अशी भाजी तयार झालेली आहे. छान अशी शिजून पण झालेली. बघू शकता किती छान अशी भाजी तयार झालेली आहे. बघता क्षणी खाण्याची इच्छा होईल. तर लाल मिरचीच वापरतो आम्ही, तुम्ही हिरवी मिरची वापरली तरी चालेल. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा रानभाजी करून बघा आणि चवीला खूप अप्रतिम होते. आणि व्हिडिओ पूर्ण स्किप न करता बघा. धन्यवाद.